CHANDUR RAILWAY शहरातील नगर परिषदेसमोर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पूर्णाकृती पुतळा व्हावा यासाठी अविरतपणे लढा समाजभूषण उत्तम गवई यांनी सोळा वर्ष लढा दिला. त्यांच्या लढ्याला अखेर यश आले आहे आणि नगर परिषद आवारामध्ये विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला परवानगी मिळाली आहे आणि सर्व प्रक्रिया पार पडली, परंतु कामाच्या अंदाजपत्रकानुसार काम होत नाही, त्यामुळे आंदोलन करीत आहोत. सुरुवात झालेल्या या आंदोलनामध्ये अनेक सामाजिक संघटना, राजकीय पक्षांनी पाठिंबा दर्शविला. वंचित युवक आघाडीचे प्रदेशाध्यक्ष निलेश विश्वकर्मा व पीपल्स रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे चरणदास इंगोले, खोरीप गटाचे प्राचार्य गोपीचंद मेश्राम, ॲडव्होकेट राजीव अंबापुरे, संजय मकेश्वर, सुनील रामटेके, रवींद्र मेंढे यांनी या आंदोलनाला पाठिंबा दिला आहे. यावेळी बोलताना समाजभूषण उत्तम गवई यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याचे होत असलेले काम निकृष्ट दर्जाचे होत असल्याचे सांगितले आणि सदर काम हे अंदाजपत्रकानुसार व्हायला पाहिजे असे सांगितले. चौदा फेब्रुवारी रोजी तहसील कार्यालयासमोर धरणे आंदोलन करण्याला सुरुवात झाली.
चांदूर रेल्वेच्या पुतळ्यासंबंधी मी माननीय उपविभागीय अधिकारी अधिकारी इब्राहिम चौधरी यांना दिलेल्या निवेदनाची त्यांनी पूर्णपणे शहानिशा न करता केवळ सी ओ मॅडम यांनी सादर केलेल्या अहवालालाच ग्राह्य धरून मला आंदोलन बेकायदेशीर आहे असं घोषित केलं आहे. मी माननीय एस डी ओ साहेबांना पुन्हा विनंती करतो की आपण काही एक्झिक्युटिव्ह डिप्टी इंजिनियर इंजिनियर नाहीत, म्हणून पुतळ्याच्या बांधकामासंबंधी माझी जी मागणी आहे त्या मागणीचा शहानिशा करण्यासाठी सार्वजनिक बांधकाम विभाग अमरावती, जिल्हा परिषद विभाग अमरावती, नगरपालिका विभाग अमरावती तिन्ही विभागाच्या एक्झिक्युटिव्ह इंजिनियरच्या माध्यमातून त्या बांधकामाची चौकशी करावी आणि जर मी केलेले आरोप खोटे असेल, माननीय नगर विकास खात्याच्या प्रधान सचिवांनी मंजूर केलेल्या डिझाईनप्रमाणे काम असेल तर मला शासनाने दिलेला जो दंड आहे तो मान्य असेल, माझ्यावर कुठली कारवाई नाही, तर संबंधितांनी पुतळ्याचा विटंबना करण्याच्या दुष्ट हेतूने चालवलेला जो उपक्रम आहे तो त्वरित थांबून आणि संबंधितावर कठोर कारवाई करावी. असे होत नसेल तर माझा जीव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांपेक्षा मोठा नाही असं मी गृहीत धरून माझं प्राणांतिक उपोषण सुरू करणार आहे. एस डी ओ साहेबांनी आंदोलनाची जबाबदारी माझ्यावर ढकललेली आहे. माननीय एस डी ओ साहेब, तुम्हाला विनंती करतो, आपण शासन आणि प्रशासनाचे प्रमुख सब डिव्हिजन अधिकारी असल्यामुळे न्याय दंडाधिकारी सुद्धा आहात, तुम्ही ही जबाबदारी टाळू शकत नाही, याची दखल तुम्ही घ्यावी अशी विनंती तुम्हाला करतो.
आणि तसेच आमरण उपोषण करण्याचेही सांगण्यात आले. यावेळी किसान सभेचे देविदास राऊत, नरेश थुल, सिद्धार्थ चिकटे, प्रेमचंद अंबादे, आशिष अंबादे, जगदीश गंधे, इंद्रपाल बनसोड, सुरेश मोखडे, देविदास गवई, अनिल हरणे यासह आदी कार्यकर्ते उपस्थित होते.
अमरावती जिल्ह्यातील CHANDUR RAILWAY येथील नगर परिषदमध्ये दोन हजार सात पासूनची माननीय गवई साहेब यांची डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा बसवण्याची मागणी होती. दोन हजार सात पासूनची जी मागणी होती, दोन हजार एकवीसला इथल्या नगर परिषदमध्ये त्या पुतळ्याचं उद्घाटन झालं. पण पुतळा ज्या पद्धतीनं ज्या पद्धतीनं बसवल्या जाते पुतळा, तो पुतळ्याचं डिझाईन आणि जी पुतळ्याचा मॅप होतं दिलेलं यांनी गव्हर्नमेंटनं जे पाठवलं, मुख्य सचिवांनी जे पाठवलं, त्या पद्धतीनं इथं पुतळा बसवण्यात आलेला नाही आहे. आणि त्याचं जे फाउंडेशन जे बनवलेलं आहे या फाउंडेशनमध्ये करप्शन झालेलं आहे. म्हणून रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाची मागणी राहील की ज्या पद्धतीनं मुख्य सचिवाला दाखवून दिलेला आणि इथला ठेकेदार म्हणतो की बा इथलं फाउंडेशनचं माझ्याकडे काहीच तयार नाही, म्हणजे ते त्यांच्या मनाने मनमानी करत आहे. जर हा पुतळा त्या ठिकाणी बसत असेल तर ती माती टाकलेली आहे त्याच्यात पुतळा खाली जाईल आणि बसवलेल्या पुतळ्याची विटंबना होईल. आणि मग विटंबना झाली त्याला जबाबदार कोण राहील? सीओ राहील तर इथले नगराध्यक्ष राहतील का इथे जे राजकारण करत आहेत चांदूर रेल्वेमध्ये आमदार, जे माजी आमदार आहेत, हे त्याला जबाबदार राहतील का? म्हणून आमची रास्त मागणी आहे की यांनी जे गवई साहेबांनी जे दिलेलं आहे, ज्यांच्या मागण्या आहेत की त्या पद्धतीने पूर्ण झालं पाहिजे, नाही तर आमरण उपोषणाचा कार्यक्रम आहे. म्हणून त्यांची मागणी इथल्या प्रशासनानं ही पूर्ण करावी.
Bandu Athawale, Vidarbha news, Chandur railway.